अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या माध्यमातून बीड जिल्हा परिषदेवर आज दिनांक चोवीस रोजी राज्य शासनाच्या विरोधात घोषणा देत जिल्हा परिषदेच्या दारात बसून आंदोलन केले.
मी संध्या मिश्रा, मी जिल्हाध्यक्ष बीड. सर, आतापर्यंत प्रत्येक वेळी मागण्या केलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी सरकार एक दाणा टाकल्यासारखं फक्त लालूच देत आहे. तुमचा प्रस्ताव मंजूर आहे, तुमचा प्रस्ताव सह्यासाठी गेलेला आहे, तुम्हाला आत्ता मागणी मंजूर होईल. आम्ही सर गेल्या कमीत कमी करोनापासून, आम्ही करोनाची कामं केली तेव्हापासून या शासनाकडं मानधनवाढीसाठी आणि दुसरी गोष्ट, ज्या महिला रिटायर झालेल्या आहेत त्यांना पेन्शन मिळालेली नाही आणि या सरकारनं ग्रॅच्युटी देण्याचं मान्य केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला सुद्धा भीत नाहीत आणि पेन्शन देण्याचं मान्य केलेलं आहे. तोही शासनानं लवकरात लवकर जी आर काढावा अशी आमची नम्र विनंती आहे. आणि अजितदादा पवारांना नंतर हे सांगणं आहे, सर एक लाख तर नाही, माझ्या बहिणींना पोटाला पुरेल इतकं मानधन दिलं तरी चालेल, आम्ही एक लाख अपेक्षा करणार नाही. आणि तुम्ही जो बोललात तर सर या कुठेतरी आमच्या ह्या अंगणवाडी भगिनींना या गोष्टीचा त्रास झालेला आहे. कृपया करून मानधन वाढा, पण अशा पद्धतीचं एकदम खालच्या दर्जाचं खाली लेखू नका. दुसऱ्या राज्यामध्ये अठरा ते पंचवीस हजार रुपये मानधन आहे. आमची हीच मागणी आहे की ग्रॅच्युइटी मंजूर करावी, पेन्शन मंजूर करावी. आणि जे त्यांनी सांगितलं, आदिती तटकरेंनी सांगितलेलं आहे, आरोग्य सेविकेनंतर तुम्हालाही मानधन वाढवण्यात येईल. ताई, आपल्याला एकच विनंती आहे की सांगितल्याप्रमाणे आमचा मानधनवाढीचा जी आर लवकरात लवकर काढा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
ओके. मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आजचा मोर्चा आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयावर आणलेला आहे. आमची प्रमुख मागणी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दहा हजार रुपये मानधनवाढ या सरकारने द्यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा आणि ग्रॅच्युटीचा जी आर काढावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. या सरकारने लेक लाडकी योजना, बहीण लाडकी योजना आणलेली आहे. त्यांच्यासाठी पैसा शासनाकडे आहे आणि ज्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आहे, बालकांना आहार देणाऱ्या अंगणवाडी सेविका आहे, कुपोषण निर्मूलन करणाऱ्या आहार निर्मूलन करणाऱ्या आहार से अंगणवाडी सेविका आहेत, गरोदर माता स्तन्याला सेवा देणाऱ्या सेविका आहेत, अशा सेविकेकडे हे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. मध्ये अजितदादांना एका सेविकेने विचारलं की आमचं मानधनवाढ करा. अजितदादांनी अत्यंत चुकीचं बोललेलं आहे. ते म्हणाले तुम्हाला एक लाख दिलं तरी पुरणार नाही. माझ्या अजितदादांना सांगणं आहे, तुम्ही अर्थमंत्री आहात, ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता त्याच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पंधरा हजार द्या असं म्हणत होता. आता सत्यात आल्यावर सत्तेत आल्यावर तुम्ही का बदलला हा आमचा सवाल आहे. पण अजितदादा तुम्ही दहा हजार आज आज मानधन मिळते ते अत्यंत कमी आहे. महागाई भरमसाठ वाढलेली आहे. त्या महागाईचा विचार करून अजितदादा आमची तुम्हाला विनंती आहे, त्या अंगणवाडी सेविकेची आचारसंहितेपूर्वी दहा हजार रुपये मानधनवाढीची तरतूद करा आणि जी आर करा, ही आमची मागणी आहे.
ताली बजा के, हाथ उठा के, अरे मुख्यमंत्री होश में आओ, अरे मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आके बात करो. अरे, बात तो तुमको करनी होगी.